पाच कलरमध्ये आहेत.
पाच कलर,
चाळीस रुपयाला एक पीस आहे होलसेलमध्ये, चाळीस ऐंशी.
चाळीस रुपयाला एक पीस.
ह्याला सहा महिने पीस टू पीस गॅरंटी आहे, पीस टू पीस गॅरंटी म्हणजे बंद झाला तर डायरेक्ट नवीन पीस भेटेल नवीन.
सहा महिने डायरेक्ट नवीन.
चायना मला पन्नास पन्नास रुपये, वीस फूट लांब येणार.
किती मीटर? वीस फूट लांब, पन्नास रुपये होलसेल प्राइस.
हां, होलसेलमध्ये
ओके, ह्यांची प्राइस कशी आहे? मंगलमूर्ती
पाचशे रुपये पर स्क्वेअर फूट आहे.
Square foot. Okay,
हां, हे मंगलमूर्ती दोन स्क्वेअर फूट आहे. ओम श्री स्वस्तिक आहे.
हां,
हे एक वन स्क्वेअर फूट आहे. ट्वेंटी फायला पीस आहे.
नाईन्टी फाय.
तीस बल्ब आहे त्यामध्ये, सात आठ कलरमध्ये भेटतील हे पण.
सात आठ.
नाव पण नाही असे मोनी बोलीसाठी.
ओके ओके, नाव बंद आहे.
हे सहा सात कलर ह्याच्यामध्ये पण आहेत.
सहा सात कलर, पाच मीटर, एकशे साठ प्राईस,
ह्याची लांबी पाच मीटर आहे. एकशे साठ रुपयाला पर पीस. हे जरी बोलत बिगमध्ये एकशे तीस रुपयाला तीस फूट आहे.
एकशे तीस रुपयाला तीस फूट.
हा, एकशे तीस रुपये.
कलर सात आठ आहेत.
सहा सात कलर ह्यामध्ये भेटतील.
सहा. हॅलो गायज, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी गणपती स्पेशल एक अजून एक व्हिडिओ आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मी सध्या आहे लोहार चाळीमध्येच आणि आता मी आहे होलसेल शॉपमध्ये, जिथे तुम्हाला लाईटच्या खूप साऱ्या व्हरायटीज मिळतील अगदी स्वस्तात मस्त. तुम्ही जर शॉपवाले असाल तर तुम्ही सुद्धा इथून होलसेलनी माल उचलू शकता. खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये व्हरायटीज, त्यानंतर लाईटिंग खूप वेगवेगळं आहे, तुम्हाला खूप मस्त मस्त बघायला मिळेल. तर आता आपण आतमध्ये जाऊया. त्यांचे टोटल इथे पाच शॉप आहेत. आता आपण एक व्हिजिट करतोय. तर त्यांचा ॲड्रेस, नाव वगैरे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आपण आता होलसेलवाला शॉप आहे, हे लक्षात घ्या, होलसेल. तुम्ही इथून खूप माल घेऊ शकता स्वस्तात मस्त. तर चला आता जाऊन व्हिजिट करूया. Let's go.
नमस्कार, Santosh kolekar.
तुमचं नाव कसं? तुमच्या शॉपचं नाव?
आमच्या शॉपचे नाव S K light.
S K light. Okay, म्हणजे हे होलसेल आहे, फक्त होलसेल.
हां, फक्त होलसेल. हां,
किती शॉप आहे तुमची तशी अशी?
होलसेलचं एक आहे, रिटेलचे दोन आहेत खाली.
ओके, तर आपल्याकडे कुठचा कुठचा माल यावर्षी नवीन आलाय गणपतीसाठी खास?
कंपनीसाठी खास एक स्पॉटलाईट आले तिथे
ओके, वा,
पाच कलरमध्ये आहेत.
पाच कलर,
चाळीस रुपयाला एक पीस आहे होलसेलमध्ये, चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला एक पीस, होलसेलला चाळीसला एक, तीन वॉट.
हा तीन वॉटमध्ये आहे. ह्याच्यापेक्षा मोठा पाहिजे असेल तर पाच वॉटमध्ये, पाच वॉटमध्ये हे साठ रुपयाला आहे, साठ रुपयाला.
याची प्राइस कशी? साठ रुपये.
ह्याच्यामध्ये पण पाच सहा कलर भेटतील.
मल्टी कलरमध्ये एकामध्येच मल्टी कलर आहे का आपल्याकडे?
एकामध्ये मल्टी कलर असा येणार.
ओके, एकामध्ये मल्टी कलर आहे.
हा हे हा ह्याची पाहिजे शंभर रुपये.
ओके, त्याच्यानंतर हे वरचे
हे स्पॉटलाईट आहे रिमोटवाले.
रिमोटवरती.
हा हा चार बल्बचा आहे एकशे साठ रुपयाला.
ओके, एकशे साठ.
हा बारा बल्ब आहे दोनशे ऐंशी.
ओके, दोनशे ऐंशी.
हा अठरा बल्ब आहे तीनशे ऐंशी. हा छत्तीस बल्ब आहे चारशे ऐंशी.
ओके,
ह्याला सहा महिने पीस टू पीस गॅरंटी आहे, पीस टू पीस गॅरंटी म्हणजे बंद झाला तर डायरेक्ट नवीन पीस भेटेल नवीन.
सहा महिने डायरेक्ट नवीन.
चायना मेडमध्ये पाहिजे तर चायना मेडमध्ये पण आहेत. No guarantee, no warranty.
Price
Price यांच्यापेक्षा कंपनी दहा पंधरा रुपये कमी भेटणार
दहा पंधरा रुपये काय wholesale price.
Wholesale price.
Okay, वरच्या लाईट्स
हे बारा वॉट लाईट आहेत, त्याच्यामध्ये सात कलर आहेत. हे पिक्सल लाईट बोलतो त्याला.
याच्यामध्ये सहा कलर भेटतील।
ओके, प्राइस
पन्नास रुपयाला पर पीस आहे। पन्नास बल्ब पन्नास पन्नास रुपये, वीस फूट लांब येणार।
किती मीटर? वीस फूट लांब, पन्नास रुपये होलसेल प्राइस.
हा होलसेलमध्ये। याच्यामध्ये नवीन आता हा एक आलेला आहे यावर्षी एस एम डी पिक्सलमध्ये आहे।
हां, बल्ब थोडे मोठे आहेत का ते?
हा हे जे थोडे बल्ब मोठे आहेत, सत्तर रुपये याची प्राइस आहे।
ओके, सत्तर,
एस एम डी मध्ये पूर्ण वॉटरप्रूफ आहे हा पण।
वॉटरप्रूफ. त्याची प्राइस सत्तर रुपये.
हा सत्तर रुपयाला आहे, सत्तर रुपयाला हा पीस आहे।
आणि साईज वीस फूट, वीस फूट.
साईज वीस फूट, पन्नास बल्ब वीस फूट लांब।
ओके,
त्यानंतर इथे चार फूट बाय दहा फुटाची नेट आहे।
लाईट आहे नाही?
याच्यामध्ये तार लाईट आहे।
ओके,
याच्यामध्ये गोल्डन कलर, मल्टी कलर दोन्ही कलर भेटणार।
golden colour, multi colour. Okay, चारशे रुपये.
हा चारशे रुपये याची प्राइस आहे। हे ग्रीन लीफ आहे,
त्याची प्राइस
याची price one ninety five.
one ninety five.
हा याची पण हाईट आहे चार फूट, लांबीला पन्नास फूट, दोन आहे त्यामध्ये।
ओके, दोन.
हे लेटेस्ट झुंबर आहे तिथे वरती।
यांची प्राइस साईज वाईज आहे का प्राइस?
हा हे साईज आहे, दहा इंच साईज आहे हा वाला।
हां, मल्टी कलर साडेपाच.
हा साडेपाचशे रुपयाला आहे।
प्लेन कलर पण असतो का याच्यात?
प्लेन कलर पाहिजे, प्लेन कलर पण आहेत।
ओके, बाहेर आहेत.
प्लेन कलर बाहेर
ओके, हा छोटा शंभर रुपयाला.
हा शंभर रुपयाला आहे,
ह्या सगळ्या होलसेल प्राइस आहेत ना?
होलसेल प्राइस आहे।
त्याच्यानंतर हे हे सगळं युनिकच आहे बाबा.
हे युनिक आहे सर्व इथे लावलेलं आहे।
ओके, ह्यांची प्राइस कशी आहे? मंगलमूर्ती
पाचशे रुपये पर स्क्वेअर फूट आहे।
Square foot. Okay,
हा एक मंगलमूर्ती दोन स्क्वेअर फूट आहे। ओम श्री स्वस्तिक आहे, हे एक वन स्क्वेअर फूट आहे।
हां, वन स्क्वेअर फूट. ओके,
हा, यानंतर हे नवीन एक आयटम आहे, ते इंडियन मध्ये आहे। दहा फूट, हा नाईन्टी फायला पीस आहे।
त्याची प्राइस नाईन्टी फाय.
तीस बल्ब आहे त्यामध्ये, सात आठ कलर मध्ये भेटतील हे पण।
सात आठ कलर.
हा तीस फूट लांब, दहा मीटर
आणि साईज किती आहे त्याची? दहा फूट, तीस फूट लांब, दहा मीटर. ओके, ते तिकडचे फुलवाले.
इथे लावलेले आहेत वरती बघा।
ओके,
हे फुलामध्ये पाच कलर आहे, red, green, blue, pink, multi.
वाव. Okay, एकशे पंचेचाळीस रुपये पीस.
एकशे पंचेचाळीस रुपयाला पीस आहे, पीस।
ओके, त्या एल ई डी आहेत का पट्ट्या?
हा हे निऑन रूप लाईट आहे,
काय?
निऑन रूप लाईट। ह्याच्यामध्येच हे नाव पण नाही असे बोनी बोलीसाठी।
ओके ओके, नाव बंद आहेत.
हे सहा सात कलर ह्याच्यामध्ये पण आहेत।
सहा सात कलर, पाच मीटर, एकशे साठ रुपये पर.
ह्याची लांबी पाच मीटर आहे, एकशे साठ रुपयाला पर पीस, पूर्ण वॉटरप्रूफ आहे। ह्याच्यामध्ये तुम्ही कस्टमाइज नाव बनवू शकता।
रबर आहे का तो?
हा पूर्ण रबरच आहे।
ओके,
हे ड्रॉप लाईट आहेत, मल्टी कलर आहे।
ड्रॉपलाईट. त्याची प्राइस
हा टू फोर्टी फायला आहे, आठ पीसचा सेट आहे।
टू फोर्टी फाय, आठ पीसचा सेट.
आठ पीस आहे, आठ पीस मध्ये हाईटला एक दीड फूट येणार, लांबीला आठ फूट लांब जाणार अशामध्ये।
ओके ओके, मल्टी आणि गोल्डन.
ह्याच्यामध्ये पण दोन आहेत, एक मल्टी एक गोल्डन। हा हे दोन आहेत।
वा, हे तर खूप छान आहे. ह्याची प्राइस
हे जरी बोलात बिग मध्ये एकशे तीस रुपयाला तीस फूट आहे।
एकशे तीस रुपयाला तीस फूट.
हा एकशे तीस रुपये, सहा सात कलर ह्यामध्ये भेटतील।
कलर सात आठ आहेत, सहा सात. ओके, छोटे नव्वद रुपये.
ह्याच्यामध्ये छोटे पण आहेत नव्वद रुपयाला, ह्याच्यामध्ये सहा कलर भेटतील।
ओके, ह्याच्यामध्ये सहा कलर. त्याच्यानंतर वरच्या एल ई डी ह्या मोठ्या दिसत आहेत.
ह्या मोठे डीजे डीजे ऑपरेटसाठी आहेत.
ओके, ह्यांची प्राइस
हा हा पंधराशे रुपयेवाला आहे, याच्यामध्ये चोपन्न बल्ब आहेत. हा सोळाशे पन्नासला आहे, यामध्ये साठ बल्ब आहेत. हे ते दोन वॉरंटीवाले, एक वर्ष वॉरंटीवाले.
ओके, एक वर्ष वॉरंटी.
एकोणीसशे पन्नासला आहे, हा दोन हजार पन्नासला आहे.
दोन हजार पन्नास. ओके,
दोन आहे त्यामध्ये पण.
तर खूप मोठं शॉप आहे, तुम्हाला इथे नक्की व्हिजिट करा आणि इथून सगळ्या वस्तू तुम्ही नक्की घेऊन जा. गणपतीसाठी खास गोष्टी इथे आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
डेकोरेशन वाले भरपूर नेतात डेकोरेशन होलसेल.
झुंबर. ओके, म्हणजे मोठे मोठे डेकोरेटर आहेत ते इथून सगळ्या वस्तू घेऊन जातात होलसेलने. रिटेलने पण आपलं शॉप आहे. रिटेल ओके, खाली शॉप आहेत.
रिटेल आहे, खाली दोन शॉप आहेत.
तर आता इकडे सगळ्या तुम्ही गोष्टी बघितल्या, तर अजून आपण बाहेरचा शूट घेऊया. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. ॲड्रेस वगैरे सगळा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यांचं कार्डसुद्धा देणार आहे.
मराठी माणसाचं शॉप आहे.
मराठी माणसाचं शॉप आहे, साताऱ्याचे आहेत. तांबडा पांढरा रस्सा.
कराड ढेबेवाडी, कराड ढेबेवाडी.
कुठची वाडी? कराड डेबीवाडीचे आहेत. कोणी असला असाल सबस्क्रायबर तर नक्की लाईक करा. तुमच्या गावच्या माणसाचं दुकान आहे आणि इथे नक्की व्हिजिट करा.
मराठी माणसाला मोठं करा.
मराठी माणसाला मोठं करा. Thank you. काय आता आपण गेलो होतो होलसेलमध्ये, जिथून होलसेलने लोक माल उचलतात आणि इथे सगळे शॉपमध्ये तुम्हाला तिथलाच माल दिसेल बहुतेक होते. तर नक्की इथे व्हिजिट करा. लोहार चाळीत आलात, एस के इलेक्ट्रॉनिक विचारलं, डिटेल ॲड्रेस सगळा मी देणारच आहे, नो टेन्शन. पण जरी इथे कोणाला विचारलं तरी तुम्हाला लगेच सांगून जाईल. बकुळ समोर दिसतंय ना, त्याच्या अगदी अपोजिटलाच हे आहे. तिथून तुम्हाला वरती जायचं आहे, तिथे त्यांचं शॉप आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा आणि सफर कोकणातील यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजेत. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.